नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वेगळ्या प्रकारच्या आळवाच्या वड्या बनवणार आहोत. तर त्यास त्यासाठी इथे आमच्या पाठीमागच्या साईडला म्हणजेच परड्यात आळवू आळवाची पानं लागलेली आहेत, खूप सारी पानं लागलेली आहेत आणि त्या ते तोडून आता आम्ही वड्या बनवणार आहोत. तर ही आळवाची पानं एवढी अशी तोडलेली आहेत, मस्त फ्रेश अशी ही आळवाची पानं आहेत. तर आता आपण ही आळवाची पाने आतमध्ये नेऊन चिरून घेणार आहोत. ह्या वेगळ्या प्रकारच्या वड्या आहेत, तर पाहूया आपण कशा करणार आहोत ते. आता इथे आळवाची पाने स्वच्छ धुवून हे बारीक कट करून घेतलेली आहेत आणि आता आपण वड्यांसाठी पीठ मळून घेणार आहोत. आता इथे आळवाची वडी तयार करण्यासाठी आपण घेतलेला आहे अर्धा चमचा हिंग, शेंगदाण्याचं कूट, जिरं चेचून घेतलेलं आहे, लसूण एक दहा बारा पाकळ्या लसूण चेचून घेतलेला आहे, लाल तिखट घरचं लाल तिखट आहे हे, हळद एक चमचा, मीठ एक चमचा, कोथिंबीर, तीळ एक चमचा आणि हे आहे चिंचेचं पाणी म्हणजे चिंचेचा कोळ. तर हे सर्व साहित्य आपण मळून घेणार आहोत. हां, ही आता आळवाची पाने स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत बारीक अशी कट करून. तर आता आपण ती सुद्धा यामध्ये घालणार आहोत. आणि हे चिंचेचं पाणी,
साखर घाल गं तुमची. हॅलो, जरा साखर घाल.
साखर कशाला?
नाही, जरा घाल की.
अशी साखर घातलेली आहे यामध्ये.
पीठ जरा
हे आहे डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ.
अजून बारीक करायला पाहिजे.
आता हे पिठामध्ये आपण असं मळून घेणार आहोत. इथं छोटा एक चमचा खायचा सोडा आहे, तो सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून वड्या अशा. आता हिचा गोळा बनवून झालेला आहे आणि आता आपण अशा प्रकारे वड्या करून घेणार आहोत छोट्या छोट्या, आणि ह्या आपण उकडायला ठेवणार आहोत.
असू दे कसं फुगणार. इडली पात्र आणणार.
अशा प्रकारे या सर्व आपण वड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत. इथे इडली पात्र ठेवलेलं आहे आणि यामध्ये पाणी उकळलेलं आहे. तर आता आपण हे यामध्ये ठेवणार आहोत एक एक करून. अशा प्रकारे याला आपण हे झाकण लावून घेणार आहोत. आता इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या आळूच्या वड्या मस्त अशा उकडलेल्या आहेत. खूप छान पद्धतीनं या वड्या उकडलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊन थंड झाल्यानंतर याचे काप करून घेणार आहोत. छोटे छोटे असे याचे काप करून घेतलेले आहेत. आता इथे सर्व वड्यांचे काप करून घेतलेले आहेत आणि याला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे. थोडंसं तेल घालून त्यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि जिरेसुद्धा टाकायचे आहे.
ते तेवढे होते.
जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर आपण यामध्येच कढीपत्ता घालणार आहोत.
चांगली झाली. हे टाकणार आहे.
कढीपत्ता, जिरे, मोहरी तडतडल्यानंतर आपण जे वड्यांचे काप केलेले आहेत ते यामध्ये आपण परतण्यासाठी घालणार आहोत आणि खूप छान अशा वड्या परतलेल्या आहेत.
आता काय तुम्ही? काय?
पाहू शकता, मस्त अशी ही रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा व जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.